भरपूर औषधी गुणधर्म असलेली आणि पावसाळ्यात एकदाच मिळणारी ही कंटोळीची भाजी. वर्षातून एकदाच ही भाजी पावसाळ्यात मिळते आणि पोटासंबंधीचे बरेच आजार दूर करण्यासाठी मदत करते. बरेच जण ही भाजी वाफवून घेतात किंवा या भाजीमध्ये भरपूर वेगवेगळे पदार्थ घातले जातात चवीसाठी आणि त्यामुळे ह्या भाजीमध्ये असलेले औषधी गुणधर्म असतात ते नष्ट होतात. आणि हाच औषधी गुणधर्म टिकून राहावा त्यासाठी आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने योग्य पद्धतीने ही रेसिपी बनवणार आहोत. कारल्यासारखीच ही दुसरी जात असं म्हटलं तरीही काही हरकत नाही. तर चला या पौष्टिक कंटोळीच्या भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. कंटोळीची भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो कंटोळी घेतलेली आहेत. कंटोळी एकदम कडक असावी, जर नरम असतील तर ते आतून पिकलेले असतात. तर इथे मी कंटोळी मस्त अशी गरम पाण्यामध्ये फक्त दोन ते तीन मिनिटसाठी ठेवणार आहे, कारण कंटोळीच्या भाजीच्या वरून असे काटे काटे असतात, त्यात माती वगैरे अडकलेली असते, ती धुवून निघत नाही. गरम पाण्यात दोन ते तीन मिनिट ठेवलं की या भाजीवरून सगळी माती निघून जाईल. जास्तीत जास्त पाच मिनिटसाठी गरम पाण्यामध्ये ही भाजी ठेवली तरीही चालेल. तीन ते चार मिनिट मी गरम पाण्यामध्ये ठेवून ती पुन्हा कंटोळी तीन चार वेळा स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यावरची सगळी माती निघालेली आहे. आता ही कंटोळी आपण अशी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चिरून घ्यायची आहेत. पहिला कंटोळा मी कापलेला आहे, त्यातली बी जी आहे ती एकदम तयार झालेली आहे, त्यामुळे आपल्याला काढून घ्यायची आहे. त्या बीमुळे भाजी चांगली लागणार नाही. तर अशी तयार पूर्ण झालेली बी असेल ते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायची. आणि काही कंटोळी अशीही निघतील जी एकदम कोवळी बी असेल त्यात, तर त्या कंटोळीमधली बी आपल्याला तशीच ठेवून द्यायची आहे, व्हिडिओत दिसते तशी. काही कंटोळी अशीही असतील की त्यातल्या पूर्ण बिया लाल भडक झालेल्या असतील, तर ती कंटोळी आपल्याला घ्यायची नाहीये, ती कंटोळी आपल्याला टाकून द्यायची. सगळी कंटोळी स्वच्छ धुवून इथे मी चिरून घेतलेली आहे. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तुम्हाला हवं त्याप्रमाणे इथे तेल घाला. मी इथे चार चमचे कढईमध्ये तेल घालून ते गरम करून घेतलं. गरम तेलामध्ये एक छोटा अर्धा चमचा राई घातलं, एक छोटा चमचा जिरे आणि दोन ते तीन चिमूट हिंग घालून राई जिरा चांगला तडतडू द्यायचा आधी, आणि मग हिंग घालून त्यात हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता घालायचा. लसूण मी नऊ दहा पाकळ्या ठेचून घेतल्यात आणि तीन चार हिरव्या मिरच्या, नऊ दहा कढीपत्त्याची पानं घालून ती थोडी फ्राय करून घेतली. एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, ते घालूया. त्यात थोडंसं चवीनुसार मीठ घालूया, नंतर लागलं तर ॲड करू शकतो. मीठ घातल्याने कांदा पटकन मऊ होईल. कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. ही भाजी थोडी कारल्यासारखी कडवट असते, कारल्या एवढी कडवट नसते पण हलकी कडूपणा असतं, तर त्यासाठी आपल्याला कांद्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. एक मोठा कांदा मी उभा चिरून घातलाय. तुमचे कांदे जर मीडियम आकाराचे असतील तर दोन कांदे घाला. कांदा छान मऊ झाल्यानंतर मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घातलाय. टोमॅटो फक्त एखाद मिनिट परतायचा, खूप मऊ व्हायची पण गरज नाही, भाजीबरोबर शिजून जातो. लगेच मसाल्यांमध्ये घालूया एक छोटा अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक छोटा चमचा गरम मसाला पावडर.
मिक्स करून घेऊया. आपल्याला फक्त हळद आणि गरम मसाल्यावरच ही भाजी तयार करायची आहे. खूप जास्त मसाले घालायचे नाही आणि खूप अति ही भाजी शिजवायची नाही. मसाले मिक्स करून झाल्यानंतर लगेच मी ह्यात बारीक चिरलेले कंटोळी घालणार आहे. कंटोळीसुद्धा दोन मिनिटसाठी असे परतून घेऊया. कंटोळी परतून झालेले आहेत आणि अगोदर मी थोडंसं मीठ घातलेलं, आता मला पुन्हा कमी वाटतंय, तर ह्या स्टेजला आपल्याला मीठ कमी असेल तर मीठ घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आता जराही पाणी न घालता झाकण देऊन ही भाजी साधारण दहा ते बारा मिनिटसाठी शिजवायची आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायची नाही. आणि ही भाजी शिजत असताना अधूनमधून आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून ती खाली लागू नये. खाली लागत असेल तर पाण्याचा एक शिंपडा मारायचा, म्हणजे हलकं पाणी शिंपडायचं, भाजीमध्ये मिक्स करायचं आणि पुन्हा झाकण देऊन शिजवायची. म्हणजे ही भाजी अति शिजली जाणार नाही आणि ह्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत ते शेवटपर्यंत टिकून राहतील. आणि तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी तयार कराल तर शंभर टक्के ही जराही कडू होणार नाही आणि सगळे पौष्टिक गुणधर्म आहेत ते आपल्या शरीराला मिळतील. तर ही भाजी तयार झाल्यानंतर आपल्याला शेवटला कोथिंबीर घालायची आहे. पावसाळ्यात एकदाच ही रानभाजी आपल्याला खायला मिळते, तर नक्कीच या भाजीचं सेवन करा, आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त ठरते आणि अशाच पद्धतीने बनवा. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.